RN सोल्युशनचे संस्थापक श्री नरेश नालट यांनी त्यांच्या कन्या कुमारी शिवान्या नालट हिचा वाढदिवस आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. डांगरखेड येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. RN सोल्युशनचे संस्थापक श्री नरेश नालट यांनी त्यांच्या कन्या कुमारी शिवान्या नालट हिचा वाढदिवस यावेळी आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसोबत एक सामाजिक उपक्रम म्हणून साजरा केला. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट शालेय साहित्य आणि आवश्यक वस्तूंचे वितरण करत विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणे आहे. डांगरखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य जसे की बॅग, टोपी, लेटर बुक, पेन, पेन्सिल यासारखे उपयुक्त साहित्य देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाप्रती आवड निर्माण होईल अशी अपेक्षा केली जात आहे. विशेषतः आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळाल्याने त्यांना शिक्षणाची गोडी लागेल आणि ते अधिक समर्पणाने शिकतील. शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आणि शिक्षकांनी यासाठी नालट कुटुंबाचे आभार व्यक्त केले. शाळेच्या व्यवस्थापन समितीने देखील या उपक्रमाचे स्वागत करत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणाऱ्या या कृतीचे विशेष कौतुक केले. यावेळी मुख्याध्यापक मंगेश आप्पा दसोडे, शिक्षिका निकिता फरकाडे, मीरा बेलसरे आणि शोभा बेलसरे यांचे योगदान महत्त्वाचे होते. श्री नरेश नालट यांनी या उपक्रमाची महत्त्वता सांगत सामाजिक जबाबदारी म्हणून आपण समाजातील गरजू विद्यार्थ्यांना मदत करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. माझ्या मुलीचा वाढदिवस अशा विद्यार्थ्यांसोबत साजरा करून खूप समाधान मिळाले असे सांगितले. RN solutions संस्था ऑनलाईन शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून शिक्षकांसाठी तंत्रज्ञान साधनांचा पुरवठा करते. या प्रकारे समाजातील प्रत्येकाने अशा सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन सकारात्मक बदल घडवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.